नमस्कार, अपर्णास किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल झटपट होणारा कच्च्या कैरीचा methamba. करायला खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. methamba बनवण्यासाठी इथं मध्यम आकाराच्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला पाण्याने स्वच्छ कैऱ्या धुवून घ्यायच्यात आणि कैरीचा पुढचा देठाकडचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. यानंतर आपल्याला कैरीची पूर्ण साल काढून घ्यायची, कारण कैरीच्या सालीमध्ये कडवटपणा असतो, त्यामुळे आपल्याला साल काढून घ्यायची. आता आपल्या कैरीची व्यवस्थित साल काढून झालेली आहे. दुसऱ्या सुद्धा कैरीची आपल्याला साल काढून घ्यायची, देठाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे आपल्याला. दोनही कैऱ्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. आता यानंतर आपण कैरीचे तुकडे कट करून घेणार आहोत. इथं बघू शकता, इथं मी एक इंच आकाराच्या लांबीला ठेवलेले आहेत फोडी आणि एकदम पातळ काप करायचे आपल्याला, जास्त जाड नाही ठेवायचे. जर जास्त जाड ठेवले तर आपली कैरी लवकर शिजली जाणार नाही, त्यामुळे आपल्याला एकदम पातळ काप ठेवायचे. तर इथं आपली सगळी कैरी कट करून झालेली आहे. आता गॅसवरती आपल्याला एक कढई ठेवायची, गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि कढईमध्ये आपल्याला एक पाच ते सहा चमचे तेल ओतून घ्यायचंय. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला एक चमचा मोहरी घालायची. तर मोहरी व्यवस्थित आपली इथे तडतडली गेली. यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन सुख्या लाल मिरच्या टाकायच्या, व्यवस्थित परतून घ्यायचंय आपल्याला. मिरच्या व्यवस्थित परतल्या गेल्या की त्यानंतर आपल्याला इथं एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत ते टाकायचे आपल्याला. मेथी दाणे सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचेत आपल्याला. इथं पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे, तो घालायचा आहे आपल्याला. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे हिंग.
मेथ्या आणि हिंग व्यवस्थित परतला गेलाय.
एकदम खमंग सुटलेला आहे. आता यानंतर याच्यामध्ये आपल्याला या आंब्याच्या फोडी टाकायच्या. आणि एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. गॅस हलवायचं ह्याला आपल्याला अधूनमधून. छान अशा ह्या फोडी आपल्याला तेलामध्ये एखाद एक दीड मिनिट परतून घ्यायच्यात. इथं आपल्या फोडी ह्या परतत आलेल्या आहेत. एक ते दीड मिनिट आपला होत आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा भर मीठ घालायचंय आणि व्यवस्थित परतून घ्यायचं मीठ घालून सुद्धा.
मीठ सुद्धा आपलं व्यवस्थित परतलं गेलं ह्याच्यामध्ये. इथं पाव चमचा हळद घेतलेली आहे. जास्त पण हळदीचा वापर नाही करायचा, जर जास्त हळद वापरली तर आपला methamba हा कडवट होऊ शकतो. हलवून घ्यायचंय आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा बेगडी मिरची पावडर टाकायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित एक अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचंय. एक अर्धा मिनिटभर आपला झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. इथं एक कप आंब्याच्या फोडी झालेल्या आहेत, तर एक कप आंब्याच्या फोडीसाठी एक कपाला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. तुमचा आंबा जर थोडासा आंबट असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण हे थोडंसं वाढवलं तरी सुद्धा चालेल. आपल्याला गूळ वितळेपर्यंत हलवायचं आहे. आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. एक तारी व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला, जेणेकरून खाली चिटकणार नाही. तर इथं बघू शकता आपला गूळ सुद्धा व्यवस्थित विरघळला गेलाय. गूळ विरघळल्यानंतर सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट आणखीन शिजवून घ्यायचा आहे methamba. आपली दोन ते तीन मिनिट झालेली आहेत. व्यवस्थित आपला methamba हा शिजला गेलाय, एकदम रसरशीत झालेला आहे. रंग बघू शकता तुम्ही किती भारी आलेला आहे. आपण याचा पाक तयार झालाय की नाही ते बघूया. आता इथं बोटाच्या सहाय्याने बघूया आपण. आपला एक तारी पाक व्यवस्थित तयार झालेला आहे इथं. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर आपण आता आपला methamba हा सर्व करून घेऊया. तुम्ही हा काचेच्या भरणीमध्ये भरून एक वर्षभर सुद्धा स्टोअर करू शकता, खराब होत नाही. रंग बघू शकता कसला भारी आलाय. तर इथं आपला methamba हा तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.